मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने सर्वच राज्य कर्मचाऱ्यांसाठी या प्रयोजनासाठी 3 वर्षातून एकदा 10 ते 14 दिवसाची पगारी रजा मिळते. या संदर्भात वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित आहे आणि बातमी आहे आपली आज. राज्य कर्मचाऱ्यांना 3 वर्षातून 10 दिवस या कामासाठी पगारी रजा मिळते. वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना वर्षातून 10 दिवस खाली नमूद करण्यात आलेल्या प्रयोजनासाठी पगारी रजा अनुज्ञेय करण्यात येते. याबाबत वित्त विभागामार्फत निर्गमित सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. वित्त विभागामार्फत दिनांक 27/6/2003 रोजी निर्गमित निर्णयानुसार विपश्यना रिसर्च इन्स्टिट्यूट धम्मगिरी, इगतपुरी, जिल्हा नाशिक या संस्थेमार्फत राज्यातील केंद्रात विपश्यना शिबिर करता 10 दिवसाची पगारी रजा राज्य कर्मचाऱ्यांना देण्याचा निर्णय सदर शासन निर्णयात घेण्यात आलेला आहे. रजेचा मुख्य उद्देश आपण जाणून घेऊया. विपश्यना शिबिर मध्ये ज्ञान आणि ध्यान या दोन गोष्टीसाठी असते आणि ध्यान धारणाचे प्रयोजन करणे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांचे प्रशासकीय कामकाजात येणारे ताणतणाव दूर करण्यासाठी या प्रशिक्षणाची मदत आणि सहाय्यभूत ठरते. सदर शिबिर आयोजित केल्यानंतर कर्मचारी पुन्हा एकदा तणाव दूर ठेवून एकदा ताज्या दमाने काम करेल, या रजेमागचा प्रमुख उद्देश आहे. किमान 10 तर कमाल 14 दिवसाची रजा मिळू शकते. सदर विपश्यना शिबिर करण्यासाठी कर्मचाऱ्यांना 10 दिवसाची रजा तर कमाल जास्तीत जास्त 14 दिवसाची पगारी रजा मंजूर होते आणि सदर रजा ही वैद्यकीय प्रमाणपत्र सादर न करता मंजूर करता येते. सदरची रजा ही 3 वर्षातून एका वेळेस तर संपूर्ण सेवा कालावधीत जास्तीत जास्त 6 वेळा या मर्यादेत सदर प्रकाराची रजा घेता येते आणि सदर रजा घेण्यासाठी प्रशिक्षणाचे प्रवेशपत्राची झेरॉक्स प्रती रजेच्या अर्जासह जोडणे आवश्यक आहे. म्हणजे इगतपुरी येथील सेंटरचा केंद्राचा विपश्यना शिबिरमध्ये प्रवेश घेतल्याचा प्रवेश अर्ज आणि त्यांचा आदेश आपणाला आपल्या अर्जाला जोडावा लागतो, करिता सदर रजा मिळते. परंतु हे लक्षात ठेवा, सदर रजा हक्क म्हणून मागता येत नसल्याचा नियम आहे, परंतु मिळते आणि ती भरपगारी मिळते. करिता आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ माहिती सांगितली आहे. या संदर्भाचा हा शासन निर्णय इथे मी पेस्ट करून लावला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून, प्रशिक्षणाच्या दृष्टीने, ताणतणाव दूर करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.